पावसाळा म्हटल्यावर आपण खूप काही प्रकारचं खाण्यासाठी करतो, पण त्याचसोबत अशा प्रकारच्या चटपटीत चटण्या पण करायला हव्या. नमस्कार मित्रांनो, आज आपण चटपटीत चिंचची आणि झणझणीत पुदिनाची चटणी करतोय. या दोन्ही प्रकारच्या आज चटण्या आपण पाहणार आहोत. याच चटण्या तुम्ही पराठ्यांसोबत किंवा वड्यांसोबत किंवा साध्या चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग करण्यासाठी पटापट सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण चिंचच्या चटपटीत चटणीपासून सुरुवात करूया. चिंचची चटणी करण्यासाठी चिंच आपल्याला 2 ते 3 तासांसाठी भिजवून ठेवायची आहे. छान अशा पद्धतीने भिजायला हवी. हे जे चिंच आहे पाण्यामध्ये आपण 3 ते 4 तासांसाठी भिजवून घेतली होती. तर एका बाउलमध्ये ॲड करून अशा प्रकारे छान हाताने चोळून घ्यायची आहे, म्हणजे याचा गर अलग होतील, त्या पाण्यामध्ये मिक्स होतील. चोळून घेतल्यानंतर एक बाउल घेऊन त्यावरती एक चाळणी ठेवायची आहे अशा प्रकारची, आणि त्यावरती हे जे चिंचेचं पाणी आपण छान चोळून घेतलं होतं चिंचाला ते यावरती टाकून घ्यायचं आहे आणि छान गाळून घ्यायचं आहे. जे यावरचा गर वगैरे असतो, म्हणजे जे एक्स्ट्रा गर असतो ते निघून जाते आणि छान आपल्याला घट्टसर असं चिंचेचं पाणी मिळते इथे. तर हे चटणी ना बिलकुल इन्स्टंट आहे, लवकरात लवकर अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते. दोन्ही पण चटण्या अगदी 5-5 मिनिटांमध्ये म्हणजेच 10 मिनिटांमध्ये अगदी तयार होते. तर अशा प्रकारे आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चिंचेचं पाणी आपल्याला अशा प्रकारचं मिळालं आहे. जेव्हा आपण चिंच गाळून घेतो त्यावेळेला जास्त काही पाणी टाकायचं नाही, म्हणजे हे जे पाणी आहे चिंचेचं जास्त घट्ट नको आणि जास्त पातळ नको व्हायला. तर आता आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर गूळ इथे आपण कट करून घेऊया. छान गूळ कट करून घ्यायचा, म्हणजे वितळायला लवकरात लवकर वितळून तयार होतील आणि आपली जी चटणी आहे ते लवकरात लवकर तयार होतील. तर इथे 1 कप एवढा मी गूळ कट करून घेतला आहे. आता एक कढई घेऊन त्यामध्ये जे आपण चिंचेचं पाणी तयार करून घेतलं होतं ते चिंचेचं पाणी एका कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान उकळी करून घ्यायची. नंतर यामध्ये टाकून घेऊया गूळ. जे आपण गूळ कट करून घेतला होता ना तोच गूळ इथे टाकायचा आहे. गूळ टाकून झाल्यानंतर मस्त एकत्र करून घ्यायचं आणि छान आपल्याला 2 मिनिटांसाठी हे उकळून घ्यायचं आहे. काही क्षणातच हे मस्त असं घट्टसर येऊन जातील. त्याआधी आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊया, म्हणजे चव बॅलन्स होण्यासाठी काही मसाले यामध्ये टाकायचे आहे. जो चिंचामध्ये आंबटपणा असतो तो घालवण्यासाठी इथे आपण मीठ टाकत आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे ज्यानुसार तुम्ही चटणी करत आहे त्यानुसार इथे मीठ टाकायचं आहे, कमी जास्त होऊ शकतो. नंतर कश्मीरी मिरची टाकायची आहे, थोडीशी, बिलकुल जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची. छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि याला उकळी करून घ्यायची आहे. तुम्हाला मी सांगेलच कशा पद्धतीची चटणी ठेवायची आहे तर पुढे मी. तर खूप झालं 3 ते 4 मिनिट इथे चटणी शिजायला लागून जाते. तर मोठ्या गॅसवरती चटणीला मी शिजवून घेतली आहे, म्हणजे पाणी यामध्ये कमी जास्त झालं तर चटणी कमी वेळात किंवा जास्त वेळात शिजू शकतो, तर त्यानुसार तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर चटणी इथे झालेली आहे. कशा प्रकारची चटणी आहे तुम्ही पाहू शकता. न जास्त जाड न जास्त पातळ अशा प्रकारची चटणी आहे. जसा एक तारीचा वगैरे पाक असतो ना, त्या पद्धतीची इथे चटणी झालेली आहे. हे जे चटणी आहे ज्या वेळेला पूर्णपणे गार होऊन जातो तेव्हा छान घट्टसर अशी चटणी हे तयार होते, म्हणून थोडीफार पातळच ठेवायची आहे. मी ज्या प्रकारची ठेवली त्या प्रकारची चटणी इथे ठेवायची आहे. तर हे चटणी ना एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवली की एक महिन्यासाठी आरामशीर टिकते. छान तुम्ही कशासोबत पण ही चटणी खाऊ शकता. छान चटपटीत गोड आंबटची चव असते, तर नक्की ट्राय करून पहा. आता दुसऱ्या नंबरची चटणी करायला सुरुवात करूया, म्हणजेच पुदिनाची चटणी करायची आहे. ते तर एकदम सोपी आहे, सरळ आहे. तर पुदिना चटणी करण्यासाठी जास्त काही सामग्रीची जरूरत नाही आहे आपल्याला. कमी साहित्यामध्ये आपण चटणी करून तयार करणार आहोत. एका बाउलमध्ये चटणी आपली तयार होतील. तर त्यासाठी ना पुदिना घेतला आहे स्वच्छ धुवून, छान कोवळा कोवळा आणि फ्रेश असा पुदिना घेतला आहे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून. नंतर यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर. कोथिंबीरच्या काळ्यासकट कोथिंबीर घ्यायची, छान चव अप्रतिम लागते. नंतर तुमच्या चवीनुसार इथे कमी जास्त तुम्ही मिरच्या टाकू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बर्फ टाकायचं, कारण चटणी बर्फ टाकलं नाही तर चटणी जी आहे ते काळी येण्याची शक्यता जास्त असते, म्हणून बर्फ टाकायचा. नंतर टाकायची आहे लसूण पाकळ्या आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्सरवरती चटणीला काढून घ्यायचं आहे. आणि इथे चटपटीत अशी चटणी आपली रेडी झालेली आहे. झणझणीत होते, तयार होते आणि चवीला तर भन्नाट लागते. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता. एका वाटीमध्ये काढून घेऊया किंवा एका काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायची. आणि ही सुद्धा चटणी तुम्ही छान एका महिन्यासाठी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. तर दोन्हीसुद्धा चटण्या रेडी झालेल्या आहे. कलर तुम्ही पाहू शकता, अप्रतिम आलेला आहे दोन्ही चटण्याचा. आणि दोन्ही चटण्यांची रेसिपी सोपी व सरळ आहे. तर नक्की ट्राय करून पहा, कशी वाटली नक्की कमेंट करा. एका काचेच्या भरणीमध्ये भरायची आणि छान एका महिन्यासाठी तुम्ही या चटण्याचा आनंद घेऊ शकता. म्हणजे वेळेवर करायचं टेन्शन नाही. तुम्ही बाहेरून काही खाण्यासाठी आणलं त्यासोबतसुद्धा तुम्ही हे चटणी खाऊ शकता. नक्की ट्राय करून पहा, कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी कमेंट करत जा. तुमच्या नातेवाईकांना आणि फ्रेंड सर्कलमध्ये हे चटणीची रेसिपी शेअर करा, कशी वाटली त्यांनासुद्धा विचारा. चला तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.